तुषारजी थोरात, काळे साहेबांनी जी आता माहिती दिली याच्याशी तुम्ही सहमत आहात किंवा कसे?
वाणी साहेब किंवा समस्त पत्रकार बंधू, सर्वच पत्रकार बंधूंना माझा प्रथमतः नमस्कार. आत्ताच आदरणीय संजय काळे साहेबांनी आपल्याला जे संबोधन केलेलं आहे त्याच्याबद्दल प्रथमतः तुम्ही म्हटलात की आपण सहमत आहात का? मीच नाही तर आमचा काही लोक सोडले तर संपूर्ण संचालक मंडळाचा या गोष्टीला पाठिंबा आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या ज्या वेळेस आम्ही नारायणगावमध्ये येतो त्या त्यावेळेस धनामेथीचे व्यापारी असतील, धनामेथीचे शेतकरी असतील, टोमॅटोचे व्यापारी असतील, टोमॅटोचे शेतकरी असतील, तरकारीचे शेतकरी असतील, तरकारीचे व्यापारी असतील, आम्हाला वारंवार सांगतात की आम्हाला जागा कमी आहे आणि जागा कमी असल्यामुळे आम्हाला जास्तीचा माल खरेदी करता येत नाही आणि खरेदी करता येत नसल्यामुळे मालाला थोडासा व्यापाऱ्यांचा नाईलाज होतो. जर व्यापाऱ्याची गाडी धनामेथीच्या याच्यामुळे टोमॅटोची गाडी जर एक तास जरी उशिरा झाली तर लाख लाख रुपये टोमॅटोच्या व्यापाऱ्याचे बुडतात. आणि एवढंच नाही तर टोमॅटोची साठवण करायला, टोमॅटोची पॅकिंग करायला या नारायणगाव मार्केटमध्ये जागा कमी उपलब्ध असल्यामुळे मोठे मोठे व्यापारी याच्याकडे पाठ फिरवायला लागलेले आहेत. आणि म्हणून माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी, टोमॅटोच्या शेतकऱ्यांसाठी, धनामेथीच्या शेतकऱ्यांसाठी, तरकारीच्या शेतकऱ्यांसाठी जागा घेणं हे अत्यंत आवश्यक होतं. आणि म्हणून ही जी जागा घेतलेली आहे त्या जागा घेण्यासाठी सर्व संचालक मंडळाचा, व्यापारी वर्गाचा आणि शेतकऱ्यांचा आग्रह होता आणि म्हणून ही जागा घेतलेली आहे.
काळे साहेब, तुम्हाला प्रश्न आहे, यावेळेला सोशल मीडियावर काही वार्तांनी बातमी प्रसारित झाली, त्याच्यामध्ये असं होतं की आपल्याकडे 13 एकर जागा आहे, तर आपण एकही वीट लावत नाही. असं असताना जागा घेण्याची काय गरज आहे?
तुम्हाला मी मगाशी नमूद केल्याप्रमाणे त्यांचं बरोबर 13 एकर जागा जी आहे ती 100 फूट त्याला मुरुम होता, होळे नाले होते. मागच्या त्या काळात एक्सकवेशन झालं, अजूनही एक्सकवेशन बाकी आहे. हाय टेन्शनच्या 32 केव्ही 11 केव्हीच्या टॉवर लाईन होत्या, त्याचे प्रस्ताव टेंडर काढले 2 वेळा, ते टेंडर कुणी भरले नाही. आणि तिथे ऍक्सेस रोड नाही, सर्व्हिस रोड सगळ्यात मेन कारण आहे सर्व्हिस रोड. तर आज 12 वर्ष 13 वर्षापासून चाललंय की आढळराव दादा खासदार असल्यापासून अमोल कोल्हे साहेबांच्या पासून प्रयत्न करतोय, ऍक्सेस रोड नाहीच, त्यामुळे काहीच करता येत नाही. तर त्या ऍक्सेस रोडला आता मंजुरी मिळालेली आहे मागच्या वर्षी. अमोल कोल्हे साहेबांना सांगितलं त्याचं काम सुरू झालं, पण ते तुम्हाला 500 कोटीमध्ये ते आहे. केवळ आपल्या ऍक्सेस रोडसाठी वेगळं टेंडर काढता येत नाही त्यांना. ते नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्ग योजना म्हणजे केंद्र सरकारने ते टेंडर काढलेले आहे, त्याचं काम धुम्यागतीने चालू आहे आणि त्याचा लेआउट देखील तो मंजुरीला दिलेला आहे. हे कारण आहे, पाण्याची सोय नाही, त्यामुळे तिथं जे आहे एकही वीट लावली नाही. त्याची ही जी प्रक्रिया आहे लेवलिंग करणं, ती मागच्या सभापतींनी केली मुरुम ते काय ते.
नारायणगाव उपबाजारामध्ये आताही अनेक गोष्टींची वानवा आहे, जसं संडास असेल, आहे तिथे तुम्ही खर्च करत नाही, मात्र जमीन घेण्यासाठी एवढा मोठा खर्च करता.
नाही नाही, एकदम चुकीचं आहे पूर्वे साहेब. आपण पाहिलं असेल, आम्ही कोल्ड स्टोरेज ते जे आहे वॉटर प्युरिफाय ते केलेलं आहे. नवीन संडास सुद्धा शौचालय सुद्धा मांडलेले आहेत, कॉन्क्रिटीकरण करतोय. जमीन खरेदीसाठी ते प्राईम आहे, हे बाकी सगळं चाललेलं आहे. आपण हॅलोजन लाईट बसवतोय. अजून जे कुणाची तक्रार सरकारी त्याच्याप्रमाणे काय जे आहे, कुठे खड्डे असतील, कुठे काय असतील केलेले आहे. आपण बघा, नवीन शौचालय या वर्षीच केलेले आहे आणि सगळ्या मार्केटला, पाचही मार्केटला आपण वॉटर प्युरिफायर, म्हणजे थंड पण होतं, पाणी चांगलं होतं, ते मोठ्या कॅपॅसिटी बसून जातं, 5-5 हजार लिटर काहीतरी आपले.
माजी सभापती रघुनाथ लेंडे यांना सभापती पदावरून खाली करण्यासाठी 2 लाख कोटी रुपये संचालकांना वाटले होते, असा एक आरोप आहे.
नाही नाही, त्याचा काय हे हास्यास्पद आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी मोठं काम केलं मुरमाचं आणि लोकांचा विश्वासघात केला. हे तालुक्याच्या जनतेला माहिती आहे. आमच्या भगिनी आशाताई वगैरे या लोकांचा सुद्धा आढळरावांचा विश्वासघात केला आणि तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा विश्वासघात केला त्यांच्या, आणि शासनाने त्यांच्यावर हे केलं म्हणून त्यांना हे करायला लागलं. त्यांनी मला सभापती केलं. रघुनाथ लेंडेच्या कृत्यामुळे मी सभापती केलं. मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांच्या कृत्यामुळे मी सभापती झालो. मला त्याला काय पैसे, ते काय जरुरी.
साहेब, 21 तारखेला जे आंदोलन होणार आहे, तुम्ही त्याला कसं तोंड देणार?
मी आता तोंड देणार ना 10 वेळा. मी तुम्हाला खुलासा केलेला आहे. कुणी काही बोलायचं का, आजपर्यंत माझ्या कारकिर्दीत एवढं बोललो नाही. मी सगळं केलं, जे जे काय होऊन गेलं सगळं केलं, पत्रकार सगळं केलं, कागदोपत्रात सुद्धा बोललो, ते होत राहणार, त्याला काही नाही. माझं सगळं कागदोपत्री आहे, त्याला परत परत मी आता उत्तर देणार नाही. This is last final पत्रकार परिषद सगळे.
त्यांच्यावर अब्रूनुकसानीचा दावा तुम्ही दाखल करणार का? कारण
आता मी सगळं खरं सांगतो प्रामाणिकपणे, मी सगळ्या बाईट पाहिलेलं नाही. मी ते सगळ्या बाईट पाहणार. ज्यामध्ये वैयक्तिक माझ्या आक्षेपार्ह असेल, हे असेल, तर 100% मी आबरू त्या बाबतीत करणार आहे.
काय साहेब, तुम्ही म्हणता जागा पुरत नाही आणि आमदार सोनवणे म्हणाले की बुवा जागा उपलब्ध असताना रिकामी पडल्या असताना जागा नवीन
अहो, त्यांचा गैरसमज ते सांगितलं. आता मी 13 एकर पूर्व साहेबांनी ते सांगितलं, त्याच्यावर लेआउट चालू आहे, त्याला ऍक्सेस नाहीये, त्याचं पण पाहिजे, ती सुद्धा पाहिजे. ही 10 एकर घेतली तरी अजून जागा कमी पडणार आहे. इथं टोमॅटो मार्केट, धनामेथी market, processing unit, cold storage, कांदा मार्केट, ती सुद्धा कमी पडणार आहे.
साहेब, लेंडे साहेब सभापती असताना त्यांनी बनकर फाट्या या ठिकाणी मार्केट भाड्याने जागा घेऊन मार्केट चालू केलं. मात्र आपण सभापती झाल्यानंतर ते मार्केट मोडलं आणि ते मार्केट आता अद्याप चालू नाही, शेतकऱ्यांचं त्याबरोबर नुकसान होत आहे, असा एक आरोप आहे. त्याला काय होत आहे?
हे अत्यंत हास्यास्पद आहे. आपण विचारा, आपण माहिती घ्या. आता तुमच्या शेठ बनकर फाट्यावरचे आहेत, आमचे जालिंदर शेठ आहेत, तिथल्या यांनी सुरू केलं, त्यांना जागा दिल्या आमच्या बाळासाहेब महाकाळपर्यंत. तिथे लोक ते व्यापारी आलेच नाही, कुणी ते केलं नाही. स्वतः आम्हाला डिपॉझिट पाहिजे म्हणून गेले आणि सगळ्या प्रोसिडिंगला आहे. तसं मी नाही बंद पडलं, मला कशाला. असं आहे, कोणती चांगली गोष्ट जर माझ्या विरोधकांनी जरी असेल केली असेल तर चांगल्या चांगलं म्हणणार मी. मी पुढे नेणार तर सरकारने फायदा होत होते.
त्यांनी डाळिंब मार्केट चालू
ते चालू आहे ना. हा अगदी बरोबर धनेश्वर म्हणतात ते जे डाळी मार्केट चांगलं केलं ते चालू आहे, ते चालूच आहे. ते लोक धनेश्वरला विचारा, त्यांना विचारा, येणार लोकांना तुम्ही शेतकऱ्यांची बाईट घ्या, त्यांनी लायसन घेतलं होतं ना की काळे साहेबांनी तुम्हाला बंद केलं का तुम्ही बंद केलं का, का पैसे परत दिले, का चालू नाही, त्यांनाच विचारा. आपण त्याची यादी देतो तुम्हाला. आणि धनेश्वर म्हटलं तसं डाळिंब मार्केट चांगले चांगले आहे ना, ते चालू आहे.
काळे साहेब, तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहात, कायद्यामध्ये असं देवा शपथ वगैरे असं काही गोष्टी चालत नाही. तुम्ही सभापती झाला, तुम्ही पैसे वाटले का त्यांनी घेतले, तुमचं त्यांना त्यांचं त्यांना माहिती. जर माऊली खंडागळे म्हणाले तुमच्या समोर आमची देवाची शपथ घ्यायची नाही आहे, तर काय तुमचे म्हणाले की बाबा आमच्या आम्हाला भेटायला आले, कॉलेजला आले, घरी आले, त्याचे काही कॅमेरे तो पण एक ना, त्याचे काही कॅमेरा फुटेज आहे का?
कसली कसली कशा बाबतीत? हा हा कॉलेजला एक जण आलता.
आणि हा पुरावा ग्राह्य धरायचा का, किंवा समोरासमोर खरं खोटं करायची तयारी आहे का?
हा अगदी समोर समोर असं आहे, समोर समोर खरं खोटं करण्याची तयारी. मी जेव्हा असं बोलतो तसं काय बाष्कळ हवेत गळा गोळा नाही, मला ते खालच्या पातळीला गेले म्हणून समोर समोर करायची तयारी आहे. तुम्ही म्हटलं तसं शेवटी हे जरी असलं तरी देवाशपथ खरं चांगले म्हणतोच आपण, असं नाही त्याला काहीतरी मर्यादा आपण म्हणतो ज्यावेळी मी इतकं म्हणतो माझ्या वडिलांची शपथ घेतो समोर आहे त्याच्यावर घेतो, असं नाही. हिंदू धर्म आहे, कशाला तुम्ही मानायचं नाही म्हणलं मग ते चालतं. मला तिथं फुटेज आता तिथं आहे, मी तिथं ते लगेच विचारलं, मला तिथं म्हटलं तर फुटेज विचारलं पण ते एक महिन्यापुरतं असतं, असं मला खोटं बोलायचं का आहे खरं खोटं करायचं त्याला
त्या बैठकीमध्ये काय ठरलं होतं साहेब?
कशात
आपल्या फ्लॅटवर ते आले की नाही, तुमची त्यांची काय चर्चा झाली, काय विषय होता?
तो नाही आता ते ठीक आहे, ते मी नंतर बोलेल, त्याच्यामध्ये मागाशी बोललो.
किती पैसे मागितले? किती पैसे मागितले?
पैसे पैसे नाही आता मी कशाला ते एक बोललो, कशासाठी आले ते बस एवढंच बोललो, मार्केटच्या हितासाठी नव्हते आले एवढंच मला म्हणायचं.
साहेब, आता तुम्ही म्हणालात की छगन भुजबळ आल्यामुळे शरद बेनके साहेब पत्रकार परिषद आले नाही, तिथे मागे कुजबूज चालू होती, तिथे मुद्दाम आले नाही, काय सांगा?
मला तसा नाही अजिबात 100% नाही. तुम्हाला माझ्या फोन दाखवतो, त्यांची इन्कमिंग कॉल आहे, सत्यल दादाचे त्यांचे आहेत, ते स्वतः येणार होती, ते कोणी काय म्हणायचं ते असलं मला स्वतः त्यांची इन्कमिंग कॉल येतात सगळे आहेत. आणि तिकडे ठीक आहे, त्यांना माहिती आहे की माझं संचालक मंडळ आम्ही समर्थ आहे आणि भुजबळ साहेबांनी याला म्हणल्यावर दाखल तुम्हाला आता तुम्ही चेक करू शकता, काल आले आज झाले फोन, हे सगळे झाले.
कुठेतरी सभापतींना एकटे पाडायचा प्रयत्न होतोय असं नाही.
एकटं बिकटं काय व्हावं एवढं सगळे तालुक्यातली जनता एकटं काय त्याच्यात, एकटं काय त्याच्यात काय कुठं आपल्याला भांडायचं, काय कुठं कसे सांगायचं, एकटं कसं
बेनकेंनी तुम्हाला पाठिंबा दिला,
मी काय पाहिलं नाही पाठिंबा दिला नाही म्हणजे
तुमच्या जागा खरेदीला पाठिंबा दिला का त्यांनी?
आता असं पाठिंबा म्हणजे काय कसा घ्यायचा असतो मला नाही माहित. संचालकांनी पाठिंबा दिला, मंजूर केला, ठराव झालं. कसं ते दादाला सांगायचं, दादाला विचारायचं हो आम्ही जागा खरेदी करतोय पाठिंबा द्या, असं नसतं. जी प्रोसिजर आहे संचालकांनी ठरवलं, संचालक मंडळी संपलं. पाठिंबा कुठे आहे काय पाठिंबा प्रश्न कुठे? सगळ्यांचं चांगल्या कामाला आहे, शेतकऱ्याच्या कामाला सगळ्यांचा पाठिंबा आहे.
हो, तर विद्यमान आमदारांनी संचालकाच्या सांगण्यावरून तुमच्या निर्णयाला विरोध केला. तुमचे जे तुमच्या पूर्वीचे जे आमदार होते आसिफ बेनके, ते तुम्हाला सपोर्ट नको करायला लागले.
असं नाही सपोर्ट काय नाही, ते येणार होते, त्यांनी सांगितलं तुम्ही त्यांची बाईट घ्या, काय ते आहे ते माहित, त्याच्याबद्दल बोलू शकत नाही असे. आणि ते शरददादा सुद्धा माझेच आहेत, त्यांचा उलट काय नाही गैरसमज, मी ते बोललो, सगळे माझे, त्यांना त्यांच्या पाठिंब्याचं काय ते आहे ते.
काय ज्यावेळेस आपण जमीन खरेदीसाठी
हा बोला बोला.
प्रयत्न केले त्यावेळेस रोड ॲक्सेस नव्हता, रोड ॲक्सेसचा विषय काहीच नव्हता, पॉवर लाईनचा विषय, या सगळ्या गोष्टी असताना आपण त्या ठिकाणी तो विचार केला असं का केलं?
काय नव्हता कधी कधी?
13 एकरचं.
हा हा नाही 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 असं आहे, ऍक्सेस होईल, टॉवर लाईन्स वगैरे ते होतात, हे थोडं असं आहे ना, आपल्याला हे माहित होतं ना, ठीक आहे ना, तो प्रश्न आहे. परंतु तिथे दुर्दैवाने त्या केंद्र शासनाच्या याच्यामुळं ते झालं नाही, इतकं वेळ लागला असं वाटतच नाही. आणि 100 फूट ते सगळं होतं, असं झालं ते, इतकं वेळ लागत नाही तिथे. परंतु एक आपल्याला सर्व्हिस रोडसाठी ते टेंडर काढे ना, त्यामुळे झालं सगळं.
15 वर्षामध्ये आपल्याला किती वेळा टेंडर काढले ते लाईन हटवण्याचे?
दोनदा काढले, किती वेळा? दोन वेळा काढले.
पण का लोकं टेंडर घेत नाही?
तिथं त्यांचं काय ते टेंडर मंजूर होऊन याच्यावर
नाही, का नाही घेत?
नाही नाही काय भरलं नाही म्हणजे मंजूर होऊन याच्यावर त्याची कॉस्ट वाढते, असं झालं ते, दोनदा झालं. पण आता ते करणार, आता झाले, मला दिले ना, आता दिले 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 वर्क ऑर्डर दिले दिले.
याला 15 वर्ष लागली ते.
नुसते त्याला नाही हो, मुरुम काढायला आणि एक्सेस रोडला ती मंजुरी आता आली, त्याला लागले 12-13 वर्ष 14 वर्ष लागले त्याला. ते ऍक्सेस पत्रावर आहे रस्ता ऍक्सेसला, तो जो शासकीय रोड आहे ती मंजुरी आता आली नॅशनल लेवलची सर्व्हिस रोड.
नुसती मंजुरी यायला 15 वर्ष लागली. नाही, एक प्रश्न उत्तर द्या. ती जागा 13 एकर होती, ती आपण ऍक्वायर करण्यासाठी प्रस्ताव 23 एकरचा पाठवला होता. काहीतरी पवार कोणतरी आहे असं रघुनाथ रेड्डीने आरोप केला. तिच्यापैकी काही जमीन 13 एकर घेतली, सोडली. तुमचे एक मेवणे म्हणून आहेत कोणतरी थोरात, त्यांनी तर 2 एकर घेतली.
ते नाही, ते जमीन वगैरे काय आता घेतली नाही, ती त्यांच्या पूर्वी कधी त्यांची पूर्वीच होती, ते चांदोले राहतात आणि त्यांची पूर्वी घेतलेली आहे ती, हे खरेदी खत वगैरे त्यावेळी काय संबंध नाही. आणि तो भूमी संपादन अधिकारी जे आहेत त्यांनी ते निगोशिएशन करून घेतलेली आहे.
आपण एकर 23 एकरसाठी प्रस्ताव पाठवला होता,
कोणता? हो हो, तेवीस पाठवला होता.
13 एकर काय घेतला आपण?
13 एकर निगोशिएशन केलं ते भूमी संपादन ॲक्विजिशन ऑफिसरने हे केलं, निगोशिएशन केलं. कारण तिथे परत केलं वरच्या लेवलवरून पण झालं, कॉम्प्रोमाइज होणं महत्वाचं. कोर्टात कचरा पडल्या, 40 वर्ष वाढले, वाद वाढले तर काय उपयोग नाही, त्याप्रमाणे केलं.
आज मितीला आपण जर पाहिलं तर मार्केट इथेच आहे, तरकारीचे मार्केट इथेच आहे, टोमॅटोचे मार्केट इथे आहे, मोठा लोड येतो, बाजूचे हायवे गेलेले आहेत, याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात गाड्या लागतात.
हा हा बरोबर.
नक्की तुमच्याकडून याच्याबाबत कधी पाऊल उचललं जाणार, कधी जाणवणार?
हे बघा, आत्ता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आत्ता आम्ही हे करतो, आता ही जागा घेतलेली आपण सातबारा आपल्या नावावर मोजणी करून लगेचच त्याप्रमाणे कुठे तिथं काय लगेच हलवायचं लगेचच करतो. ती जागा आपल्या ताब्यात आलेली आहे, आता खरेदी झाले. तुम्ही म्हटलं तसा एकदम महत्वाचा फार मोठा इश्यू येतो, त्यामुळे तात्काळ ते लगेच तिथं पाजवणी करतो. म्हणजे इथं टोमॅटो मार्केट लगेच तिथं तात्पुरतं लगेच तिथे न्यायचं. हा 13 एकर मध्ये पण लेआउट आता मंजुरीला आहे, तो पण अंतिम टप्प्यात आहे, त्यामुळे ते लगेच त्याप्रमाणे.
तुम्ही कोठारेंची जागा घेतली, त्याच्या बाजूला कुठेतरी आसपास एक लाला नाईक ही जागा खरेदी करतायत, ती खूप स्वस्तामध्ये खरेदी केली असं माहिती पडतं. वस्तुस्थिती काय?
माझ्या कान आहे बघा, मला काय बोलायचं, ती बँक आहे, 19 लाख रुपये का 20 लाख रुपये गुंठ्याने खरेदी केली, त्याचं खरेदी माहिती घ्या.
काळे साहेब, काय वस्तुस्थिती?
ती जागा बँकेने जी नियोजित चर्चा चालू आहे ती पुन्हा नाशिक हायवेला आहे. ती जागा बायपास घ्यायला आहे.
रेट काय?
त्या बाबतीमध्ये आमचं निगोशिएशन चालू आहे. त्यांनी 20 लाख हजार रेट सांगितलेला आहे. निगोशिएशन मध्ये चर्चा चालू आहे, पण बँक असल्यामुळे तिला एनए ऑर्डर झाल्याशिवाय त्या बाबतीत काही चर्चा पुढे गेली नाही. ज्यावेळेला एनए ऑर्डर येईल त्यानंतर सगळा स्टडी करून, रेडी रेकनरचा अभ्यास करून, झालेली खरेदी स्टडी करून मग आम्ही तो प्रस्ताव फायनल मंजुरी.
निगोशिएशन चालू आहे त्या दरापेक्षा कमी आहे की जास्त?
नाही, आज निगोशिएशन चालूच नाही ना. ज्या वेळेला एनए ऑर्डर होईल, एनए ऑर्डर झाल्यानंतर आम्ही निगोशिएशनला बसणार आहोत.
तुम्ही ऍडव्हान्स दिला तर नाही, तुम्ही त्याबाबत ऍडव्हान्स दिलाय, एक्स्ट्रा पावती झाली असं
नाही, फक्त चर्चा झालेली आहे. एनए ऑर्डर झाली तर आम्ही ही जागा घेऊ, म्हणजे चर्चेने काय रेट ठरेल आणि रेडी रेकनरचा मला असेल किंवा त्या ठिकाणी झालेली सरकारी खरेदी खताचे दाखले देऊन आम्हाला तो निर्णय घ्यावा लागेल आणि ती पण एक प्रक्रिया आहे. DDR सहकार आयुक्त याच्याकडनं ती फायनल मान्यता येणार आहे.
खरेदीसाठी पेपरला जाहिरात दिल्या, जुन्नरला घ्यायचं होती आपल्याला, बेल्ह्याला घ्यायची होती, नांदगावला घ्यायची होती, उरूळला घ्यायची होती. जुन्नरतून प्रस्ताव आले काही आणि याच्यावरून नाळेपत्रावरून प्रस्ताव आले, नारायणगावचे प्रस्ताव आले बेल्हेचे. या तीन ठिकाणचे प्रस्ताव नाही आले.
मग नाही आले तर मी काय करणार? आम्ही संचालक मंडळ काय करणार? नाही आले तर जे आले ते सगळं घ्यायला तयार, अजूनही आलं काय रे? आले नाही म्हणजे त्याला मी काय करणार? संचालक मंडळ काय करणार?
तर आता मग ठीक आहे, नाही आले तर नाही दिल्या. आता नारायणगाव किती लोकांचे प्रस्ताव आले?
ते दाखवलं तुम्हाला, सांगितलं मी सगळं, 4-5 लोकांचेच प्रस्ताव आले, दाखवलं ना तिथे वाचून.
कोठे नाही आले ना.
अहो दाखवलं, कोठारीचं काय जाहीर निविदा होती ती, उतरडे साहेब सकाळला होती. मी काय करू त्याला? जाहीर ती नसते आले, एकच आला असता किंवा आलेच नसते तसं काय करणार त्याला? ती जाहीर निविदा, मी काय करू त्याला? त्याला काय संचालक मंडळ कमी आहे त्याला काय जाहीर?
कोण अहो, साहेब समजून गेली ते
अहो नाही, जाहीर निविदा होती तेवढेच आले. म्हणजे तुम्ही जे म्हणताय, मी मगाशी खुलासा केला तुम्हाला, आता निविदा माझ्यासमोर आहे, त्याला मुदत होती, तेवढे आले ना ते आले ते आहेत ना, 5 ते आणि बेल्याचे आले. हा, अहो यांचे सुद्धा तुम्हाला अजून सांगतो खुलासा, 20 साली पण दिले होते, या कोठारीचे पण आले, आता आले यावेळी.
कोठारे काम नाही करतात का?
20 साली पण जाहिरात निविदा दिली ती, त्यावेळी तर आलेच नाही, कोठारीचे पण आले, आता आले.
एक शेवटचा प्रश्न आहे.
हा हा
आता तुमच्यावर जे संचालक आहे ते तुमचे आहेत, तुमच्यावर तुमच्या पॅनलमध्ये होते, ते आता तुमच्या समोर तुमच्या समवेत आहेत, मग नंतर तुमच्या मागे ते म्हणतात की साहेबांचा हा निर्णय चुकीचा आहे, त्या गोष्टीकडे कसं पाहता?
नाही, मला वाटत नाही असं. मी असं म्हणणार पण नाही. कसं तुम्ही आता काय म्हणता असं हे याच्याशी मी सहमत नाही.
काय म्हणते
ते म्हणले काही जण संचालक आहेत, ते नंतर मागं म्हणतात की नाही साहेबांचं काय काय म्हणले सांगा तुम्ही.
साहेबांचा हा निर्णय चुकीचाच आहे.
केलेला आहे, पण आम्हाला तसं साहेबांसमोर बोलतोय.
असं म्हणणार आहे, एकतर दाखवा ना.
आणि असं
तुमच्या समोर कशाला बोलतो? तुमच्या समोर नाही म्हणणार, खाजगी बाजूला चर्चा करू.
पण म्हणजे खाजगी स्पर्धेबद्दल नाही,
याबाबत तुमचं काय म्हणणं आहे की ते तणाने तुमच्या बरोबर आहे, मनाने दुसरीकडे आहे.
आम्हाला खात्री आहे आमचे सगळे,
नाही, असं मुळे
असं बिलकुल नाही, सगळे संचालक मनाने तनाने साहेबांबरोबरच आहे आणि या निर्णयाचे सगळे संचालक ठाम
उलट ते बरं का,
सगळे इथं उपस्थित पण आहे.
आहे, सगळे उपस्थित पण आहे.
हा
उलट
चुकीचं काही विचारून आमच्यामध्ये काही असं मत
माझा प्रश्न होता, मी तुम्हाला
नाही, बरोबर, ठीक आहे ना, बरोबर.
सगळे आमच्या बरोबर आहे.
मी सांगितलं, उत्तर दिले यांनी.
उलट त्या तिघापैकी आहे ना भास्कर गाडगे म्हणतोय की मला यांचं पटत नाही, असं नाही का?
मी म्हणतो आमच्या बरोबर आहे.
त्यांचं 1000% खरं. माझा प्रश्न आहे ना तो.
ठीक
आम्ही
त्यांचं जे आंदोलन आहे ते आपण
तसं नाही, त्या
नाही,
पॉलिटिकल समजू.
कानावाला असेल.
15 ते 15.
एकदा जर ते कोर्टामध्ये गेलं, त्याच्यामध्ये काय स्कोप आहे? तुम्ही
अहो गेलं झालं, मी आता तुम्हाला सगळं दाखवलं, त्याला योग्य मार्गाने त्याला दिलं झालं उत्तर, सगळं होईल. चौकशी तर अगोदरच झाली, मी नंतर होण्यापेक्षा अगोदर झाली, शासकीय लेवलला झाली. त्यांचा अधिकार आहे, तो लोकशाही आहे. कोणी कोर्टात जायचं, कुठं करायचं, काय करायचं, ऍडमिट होईल ना होईल, तो भाग ठीक आहे, तो भाग वेगळा. त्यांनी काय करावं असं आहे, लोकशाही.
नाही.
बस, हा, धन्यवाद.